मिरजेत वार्ड क्रमांक सहा मध्ये माजी नगरसेविका रजिया मोहम्मद काझी व युवा नेते आझमभाई काझी यांच्या पाठपुराव्याने प्रभाग सहा मधील एक कोटी एकोणपन्नास लाखाच्या कामांचा आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ झाला. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू ठेवला असून बुधवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक सहा मध्ये नगरोत्थान योजना अंतर्गत तब्बल एक कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या आठ विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सदरची विकास कामं सुरू होत असल्याने प्रभागातील रहिवाशांमध्ये समाधानाचं वातावरण, तसेच वॉर्ड क्रमांक सहा मध्ये माजी नगरसेविका रजिया मोहम्मद काझी व युवा नेते आझमभाई काझी यांनी भागात गेली पाच वर्षामध्ये तेरा कोटी रुपयांचे निधी आणून आपल्या वॉर्ड क्रमांक सहा मध्ये विकास कामं केली. काझी कुटुंबाचे या भागात चांगलाच प्रतिसाद मिळत असून येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये आता युवा नेते आझमभाई काझी हे रिंगणात उतरणार असून चांगल्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचं येथील नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. यावेळी युवा नेते आझमभाई काझी, सामाजिक कार्यकर्ते अस्लम काझी, अक्रम काझी, ॲडव्होकेट इम्रान ताशीलदार, अल्लाबख्श नदाफ, शबीर दर्यार्दी, युवा नेते तन्वीर बागवन, लालू धालाईत, जकावला जमादार, हासन नदाफ, जुनेद पठाण, वसीम सय्यद, बाळू शिंदे, संदीप शिंदे, बाळू नदाफ मिस्त्री, अमित सणके, पांडुरंग कोरे व दिलीप नाईक यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
वार्ड क्रमांक सहामध्ये बऱ्याच रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित असलेले आमचे इथले नेते आजम काजी साहेब, आमचे दुसरे नेते आमचे सुरेशबापू आवटी, संदीप शिंदे, जयगुण कोरे, बाळासाहेब आरतेकर आणि सगळेच मित्रपरिवार, सगळे बाकी सगळे उठलेले कार्यकर्ते, नेते सगळे आदरणीय. आज मला खूप आनंद होतो की याच्या अगोदरही आपण पैसे दिले होते आणि आताही आम्ही एक कोटी आझम काजींच्या माध्यमातून आम्ही हे खर्च केले, ते चार रस्ते त्यांनी धरले. ते रस्ते आहेत दरवाडे घर ते सातपुते घर रस्ता ट्रिमिक्स करणे, त्यासाठी पंचवीस लाख, शिंदे घर ते तहसीलदार घरापर्यंतचा पंचवीस लाख आणि काजी घर ते घोरपडे रस्त्यापर्यंत पंचवीस लाख, लष्करी घर ते रेणुका मंदिर त्याला पंचवीस लाख, असे आम्ही एक कोटी यांना दिले. त्याचबरोबर इद्रिस नायकवडीच्या वाडामध्ये त्या गोष्टीमध्ये तिथेही आम्ही त्यांना एक कोटी रुपये दिले आणि त्या एक कोटी ते कामं आता कामं चालू आहेत. त्याचा लोकार्पण सोहळा घ्यायचा आमचं ठरलं. आमदार साहेब बाहेरगावी आहेत कुठंतरी, त्यामुळे आल्यानंतर आपण लोकार्पण सोहळा घेऊ असं त्यांनी सांगितलं. त्यामध्ये बुधगाव पेठ ते माळी गल्ली तो रस्त्याला पंचवीस लाख रुपये, गुरुवार पेठ ते सांगली वेस पंचवीस लाख रुपये, मुजावर गल्ली अंतर्गत बोळ रस्ते त्यांना पंचवीस लाख रुपये आणि उदगाव वेस येथील अंतर्गत रस्ते असे पंचवीस लाख रुपये असे ते आपण त्यांना एक कोटी रुपये दिले होते. याच्या अगोदर आम्ही दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आम्ही इथं चार कोटी सहा लाख एवढे खर्च केले आहेत पहिले पैसे, आणि आताही दोन कोटी आम्ही इथं खर्च करतो. त्यामध्ये ह्या गल्लीमध्ये आपण एक कोटी असं खर्च करतोय. त्याचे उद्घाटन झालेले आहेत. निश्चितच मी पहिले जे रस्ते केले ते बघितले, पण पहिले रस्ते पण आणि शाबूत आणि तंदुरुस्त आहेत, व्यवस्थित आहेत, कुठेही प्रॉब्लेम झालेला नाही, लोक खुश आहेत तिथं. त्या माध्यमातून ह्या रस्त्यांचे उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. मी अजून काजींना मी विनंती करेन, कोण कॉन्ट्रॅक्ट दिला असेल तुम्ही त्या पद्धतीनं पण काम चांगल्या क्वालिटीचं व्यवस्थित करून आपण घ्या, की जेणेकरून परत त्यासाठी लवकर पैसा टाकायला पाहिजे किंवा इरिगेशन झालं पाहिजे, लोकांची तक्रार आली पाहिजे, हे तक्रार न येता चांगल्या पद्धतीने काम करून घ्या. आणि ह्या सगळ्या जनतेला माझं आव्हान आहे की डोक्यातलं काय भेदभाव असेल ते काढून विकासाच्या मार्गावर आपण जाऊया. आपला विकास होणं जरुरीचं आहे. माता बहिणी राहतात, वृद्ध लोक राहतात, सगळे लोक राहतात, आपल्याला सगळा विकास होणं जरुरीचं आहे. त्या माध्यमातून आपण संपूर्ण आम्हाला भेटत जावा, निवेदन देत जावा. त्या पद्धतीने आम्ही सगळे कामं द्यायचा निपटारा करण्याची आम्ही भूमिका धरलेली आहे आणि आम्ही ती करू, एवढंच मी आपल्याला ह्या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.